नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत.
आज आपण जाणार आहोत महाराष्ट्रातील देवींच्या साडेतीन पीठापैकी एक असलेल्या व अनेकांची Kuldevi असलेल्या तसेच बारा महिने भक्तांची गर्दी असलेल्या तुळजापूरमधील प्रसिद्ध अशा भवानी मातेच्या मंदिरात. भवानी मातेच्या मंदिरात कसे जायचे, कुठे राहण्याची चांगली सोय आहे व कधी गेलो तर कमी वेळात कसे दर्शन घ्यायचे, दर्शनाचा ऑनलाईन पास कसा काढायचा, अभिषेकासाठी कोणता ऑनलाईन पास काढायचा व अभिषेक कधी करायचा याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर मग चला आपण भवानी मातेचा आशीर्वाद घेऊया. तुळजापूरला अनेक वेळा कारने किंवा एस टीने गेलो होतो. यावेळेस आपण रेल्वेने पुण्याहून सोलापूर व तेथून एस टीने तुळजापूरला जाणार आहोत. तुळजापूर पुण्यापासून साधारणतः दोनशे नव्वद किलोमीटर अंतरावर आहे. आम्ही सकाळी नऊ वाजता रिक्षाने पुणे रेल्वे स्टेशनला पोहोचलो. पुणे ते सोलापूर इंटरसिटी गाडीची तिकिटे आम्ही आधीच बुक केली होती. बरोबर साडेनऊला आम्ही पुण्याहून सोलापूरकडे इंटरसिटी एक्सप्रेसने निघालो. वाटेत दौंड जंक्शन क्रॉस करून व उजनी धरणावरील पूल क्रॉस करून जेऊर व कुर्डुवार्गी मार्गे आम्ही दुपारी दीड वाजता सोलापूरला पोहोचलो. सोलापूरला पोहोचल्यावर रिक्षाने एस टी स्टँडवर जाताना वाटेत श्रीदत्त हॉटेलमध्ये जेवण करून एस टीने दुपारी चार वाजता तुळजापूरमधील दर्शन एक्झिक्युटिव्ह या हॉटेलवर पोहोचलो. आम्ही हॉटेलचे बुकिंग आधीच केले होते. हॉटेलच्या रूम्स स्वच्छ व प्रशस्त आहेत. हे हॉटेल कार पार्किंगला लागूनच आहे व या हॉटेलपासून भवानी मातेचे मंदिर पण जवळ आहे. आम्ही हॉटेलवर फ्रेश होऊन साडेपाच वाजता मंदिराकडे निघालो. भवानी मातेच्या मंदिराची व्यवस्था श्री तुळजापूर मंदिर संस्थान यांच्याकडे आहे. तुम्ही त्यांच्या साईटवर जाऊन आधीच ऑनलाईन अभिषेक पूजेचा पास काढू शकता. त्यांच्या साईटची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकली आहे. अभिषेकाची वेळ सकाळी सहा ते दहा व संध्याकाळी सात ते नऊ असते. आम्ही संध्याकाळच्या अभिषेकाचा ऑनलाईन पास आधीच काढला होता.
भवानी मातेचे मंदिर बालाघाट डोंगरावरील एका डोंगर माथ्यावर आहे. डोंगरावरील खोलगट भागात मंदिर असल्यामुळे मंदिरात जाण्यासाठी पायऱ्या उतरून जावे लागते, तर वर येण्यासाठी पायऱ्या चढून यावे लागते. वयस्कर लोकांसाठी मंदिराच्या वतीने डोलीची सोय आहे. खाली उतरताना प्रथम उजवीकडे गोमुख तीर्थ तर डावीकडे अमृतकुंड लागते. समोर असलेल्या निंबाळकर दरवाजातून आपण आत मंदिरात प्रवेश करतो. त्याआधी डावीकडे हे गणेशाचे मंदिर लागते. गणपतीचे दर्शन घेऊन आम्ही मंदिरात प्रवेश केला. अभिषेकाला लागणारे सर्व सामान घेऊन आम्ही अभिषेकाच्या रांगेत जाऊन उभे राहिलो. सायंकाळी सात वाजता बरोबर अभिषेक सुरू झाले. साधारण अर्ध्या तासात आम्ही अभिषेक करून बाहेर आलो. बाहेर आल्यावर त्यातील पुजाऱ्याने आम्हाला सांगितले की मंदिर आता पहाटे एक वाजताच उघडते. तुम्हाला जर का निवांत दर्शन घ्यायचं असेल तर पहाटे चार वाजता मंदिरात या. यावेळेस गर्दी खूपच कमी असते. त्यामुळे आम्ही लगेचच हॉटेलवर जाण्यास निघालो व शेजारील वृंदावन हॉटेलमध्ये जेवण केले. जेवण झाल्यावर हॉटेलच्या शेजारीच असलेले मंदिर संस्थानाने बांधलेले मोठे भक्तनिवास पाहण्यासाठी गेलो. हे भक्तनिवास आता नवीनच बांधलेले आहे. हे भक्तनिवास खूप मोठे आहे. या भक्तनिवासात सर्व प्रकारच्या रूम्स अवेलेबल आहेत व त्याचे बुकिंग आपण ऑनलाईन पण करू शकता. भक्तनिवास पाहून हॉटेलवर पोहोचलो.
पहाटे तीन वाजता उठून व आवरून बरोबर चार वाजता मंदिराकडे जाण्यासाठी निघालो. पौष महिना असल्यामुळे राजे शहाजी महाद्वार व संपूर्ण मंदिराला विद्युत रोषणाई केली होती. आम्ही राजे शहाजी महाद्वारातून मंदिरात प्रवेश केला. संबळाच्या आवाजाने मंदिरातील वातावरण मंगलमय झाले होते. मंदिराच्या भोवती सर्व बाजूला प्रशस्त ओवऱ्या आहेत. मंदिराचे बांधकाम हेमाडपंथी असून कळसावर हत्ती, घोडे, मोर, यक्ष, गंधर्व, किन्नर यांच्या मूर्ती कोरलेल्या आहेत. मंदिरात खूपच कमी गर्दी होती. आम्ही लगेचच दर्शनाच्या रांगेकडे निघालो. काहीच गर्दी नसल्यामुळे आम्ही एका मिनिटातच देवळाच्या गाभाऱ्यात पोचलो.
मंदिरात पुढे व्हिडिओ रेकॉर्डिंगला बंदी असल्यामुळे आपण देवीचे दर्शन मंदिराबाहेर लावलेल्या मोठ्या सी सी टी व्ही स्क्रीनवर घेणार आहोत. आम्ही देवीच्या गाभाऱ्यात पोचलो. खूपच कमी गर्दी असल्यामुळे आम्हाला गाभाऱ्यात जवळजवळ पाच ते सहा मिनिटे उभे राहून देवीला पारंपरिक दागिन्याचा साज घालताना बघायला मिळाले व देवीचे दर्शन घेऊन समाधान झाले. तुळजा भवानी मातेची मूर्ती ही गंडकी शिळेची असून ती अष्टभुजा आहे. तिने बिचवा, बाण, चक्र, शंख, धनुष्य, पानपात्र व राक्षसाची शेंडी तर पाठीवर बाणाचा भाता धारण केलेला आहे. युद्धाच्या तयारीत असलेल्या या अष्टभुजेचे हे रौद्ररूप असले तरीही विलोभनीय आहे. आपणही तुळजापूरला भवानी मातेच्या दर्शनाला जाणार असाल तर पहाटे चार ते पाच या वेळात जा. दर्शन अतिशय शांतपणे घेता येते. आम्ही मंदिरातून साडेपाच वाजता हॉटेलवर पोचलो. सामान घेऊन सकाळी सव्वा सहाच्या शिवशाही एस टीने दुपारी पुण्यात पोचलो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.